माझे नाव दिशा आहे. आज मी तुम्हाला अंगावर शहारे आणणारी गोष्ट सांगणार आहे. माझ्यासोबत असे काही घडले की ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. मी मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. माझे लग्न माझ्या आईवडिलांनी मोठ्या आदराने लावले होते. आमच्या लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात माझी सासू मला सांगू लागली, दिशा, तू आज जेवण बनव. आणि जेव्हा मी माझ्या खोलीत गेले तेव्हा माझे पतीही तेच म्हणाले, तू आज जेवण बनव. दोघांच्या तोंडून तेच ऐकून माझी चिडचिड झाली, पण मला राग आला हे मी कळू दिले नाही. माझ्या सासरच्या घरी माझ्या सासू सासऱ्यांशिवाय माझी जेठानी आणि माझे पती राहत होते. माझा जेठ दुसऱ्या शहरात कामाला होता आणि माझी जेठाणी घरी राहायची. माझ्या लग्नाआधी माझी जेठाणी इथे स्वयंपाक करायची. माझ्या जेठानीचे नाव भावना होते. त्यांच्या लग्नाला बरीच वर्ष झाली होती, पण तरीही त्यांना मूल झाले नाही. मी माझ्या नवऱ्याला सांगितले की वहिनी इथे दररोज जेवण बनवते, तिला सगळ्यांच्या आवडीनिवडी चांगल्या माहीत आहेत, मग मी तुमच्या आवडीचे जेवण कसे बनवू? हे मी माझ्या पतीला मोठ्या सांत्वनाने आणि प्रेमाने सांगितले. पण माझ्या पतीने हे ऐकले नाही. माझ्या पतीचे नाव रजत होते. त्याचा मूड बघून तो अगदी शांतच होता असे वाटले. मी हिंमत एकवटली आणि माझ्या पतीला पुन्हा तेच म्हणाले आणि म्हणाली, रजत, मी जे बोलले त्याला तू काहीच उत्तर दिले नाहीस. निदान मी काय बोलले याचे उत्तर तरी द्या. त्यावर त्याने माझ्याकडे रागाने बघितले आणि सरळ झाले आणि रागाने म्हणाले, जेव्हा मी तुला सांगितले होते की तू आज जेवण बनवशील तेव्हा तू पुन्हा पुन्हा तेच का सांगत आहेस? इथून शांतपणे निघून जा. तुझ्याशी लग्न केल्याचा मला आधीच पश्चाताप होत आहे. रजत माझ्याशी खूप रागाने बोलत होता. काहीही न करता मी खोलीतून बाहेर पडले आणि स्वयंपाकघरात जाऊन कामाला लागले. संपूर्ण स्वयंपाकघर अस्ताव्यस्त झाले होते. तिथे अन्न शिजणार नाही असे वाटत होते. मी डाळ चुलीवर शिजायला ठेवली आणि चपाती करायला सुरुवात केली. त्याचवेळी माझ्या डोळ्यातून अश्रूही येत होते. माझं लग्न करण्याच्या बाबतीत खूप इच्छा होत्या, पण लग्नानंतर माझं नशीब काय असेल माहीत नाही. माझ्यासारख्या सुशिक्षित मुलीचे लग्न अशा कुटुंबात लावून माझ्या आईवडिलांनी माझ्यावर मोठा अन्याय केला. माझे पती फार शिकलेले नव्हते. साधी नोकरी करत असतानाही माझ्या आईवडिलांनी माझ्यासारख्या सुशिक्षित मुलीला अशा अशिक्षित माणसाच्या स्वाधीन केले. यापेक्षा शेजारचा मुलगा बरा होता, ज्याने स्वतःसाठी माझे नाते पाठवले होते. पण मी त्याला नकार देऊन माझ्या आईवडिलांसोबतचे त्याचे नाते नाकारले होते. माझ्या नाकावर राग बसला होता आणि तो बिचारा रडत होता. तो त्याच्या फिलिंग्ज माझ्यासमोर प्रकट करत होता. मला स्वयंपाक करायला खूप वेळ लागला, कारण मला सगळं करायला भीती वाटत होती. आजवर मी माझ्या सासरच्या घरी जेवण बनवले नव्हते. लग्न होऊन चारच दिवस झाले होते. सध्या मी नवीन नवरी होते. स्वयंपाक करून बाहेर येताच मी माझ्या जेठानीला शोधू लागले, पण मला ती पूर्ण घरात कुठेच दिसली नाही. ती कोणत्या भोकात लपली आहे माहीत नाही. मला माझ्या जेठानीचा खूप राग यायचा. ती मला माझ्या सासूसारखा तिचा रोब दाखवायची. ती तिच्या पतीसोबत का राहिली नाही माहीत नाही. माझ्या घरातील ही बाई मला आयुष्यभर सहन करावी लागेल.
नवरा दुसऱ्या शहरात राहतो, पण मला कळत नाही की ती स्वतः इथे का राहते. त्यावर मला तिच्या वाट्याचे कामही करावे लागते. मी माझ्या जेठानीचा विचार करतच होते, तेवढ्यात बाहेरचा दरवाजा उघडला आणि माझी जेठानी हातात शॉपिंग बॅग घेऊन हसत हसत घरात शिरली. हे माझ्यासाठी खूप आश्चर्यकारक होते, कारण मी आल्यापासून माझ्या जेठानीला हसताना पाहिले नव्हते. पण आता ती हसताना दिसत होती, नाहीतर तिच्या चेहऱ्यावर सतत राग असायचा. ती माझ्याजवळ आल्यावर मी तिच्याकडे बघितले आणि विचारले, वहिनी, सर्व काही ठीक आहे ना? तू खूप आनंदी दिसत आहेस. तू इतकी का हसतेस? ती माझ्याकडे बघून हसायला लागली आणि म्हणाली, हो दिशा, मी खूप खुश आहे. चल, आधी मी तुला माझी शॉपिंग बॅग दाखवते, मग आपण काहीतरी बोलू. शेवटी आता जी काही खिचडी शिजत होती ती चाखायला मला माझ्या जेठानीसोबत जायचे होते. काही वेळातच आम्ही दोघे जेठानीच्या खोलीत बसलो होतो. ती मला तिच्या खरेदीच्या वस्तू दाखवत होती. माझ्या जेठानीचे स्वरूप पाहता तिला चांगली निवड असेल असे वाटत नव्हते, पण जेव्हा तिने मला स्वतः तिचे सामान दाखवले तेव्हा तिची चॉईस पूर्णपणे वेगळी होती. खरं तर ती खूप चांगली आणि अप्रतिम होती, जे खरेदीच्या प्रत्येक वस्तूतून स्पष्ट दिसत होते. मी माझ्या जेठानीला विचारले, आधी मला तुझ्या आनंदाचे कारण सांग, कारण ज्या दिवसापासून माझे लग्न झाले आहे तेव्हापासून तू मला जितकी आनंदी दिसते आहेस तितकी तू मला कधीच दिसली नाही. यावर माझ्या जेठानी म्हणू लागल्या, हो दिशा, जेव्हा हृदयच मरते तेव्हा हे सर्व कुठे चांगले वाटते. हे सर्व माझ्या दिराच्या मेहनतीचे फळ आहे. दोन तीन दिवसांनी मी माझ्या नवऱ्याकडे जाणार आहे. माझे पती मला एकटे सोडून गेले होते. आता त्यानेच मला त्याच्याकडे बोलावले आहे. त्याने माझ्या चेहऱ्याकडे पाहण्याचीही तसदी घेत नव्हता, पण काल तो मला फोन करून माझी माफी मागत होता. तो म्हणत होता की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, आता मला तुझी खूप गरज आहे. आणि मग रजतने पण मला सांगितले आहे की वहिनी, तू भावाशिवाय राहू नकोस, तूही त्यांच्याकडे जावे. मग मी माझ्या जेठानीला विचारले की तुला अजून मुले का झाली नाहीत? कारण मूल नसल्यामुळेच तिचं आणि नवऱ्यात भांडण व्हायचं. माझ्या जेठानीला मूलबाळ नव्हते. लग्नाला दहा वर्षे होऊनही त्यांना मूल झाले नाही. त्यामुळे तिचा नवरा तिला इथे एकटीला सोडून दुसऱ्या शहरात नोकरीसाठी गेला होता. मला वाटले की वहिनी नवऱ्याशिवाय संपूर्ण आयुष्य इथे घालवेल, तर माझ्या सासूबाईंनी तिला याबद्दल कधीच टोमणा मारला नाही. अखेर माझ्या सासूबाईंनी माझ्या जेठानीचे मोठ्या प्रेमाने लग्न केले होते. माझ्या सासूबाईंनी त्यांच्या मुलाचे नाते त्यांच्या लहानपणीच निश्चित केले होते. माझी जेठानी माझ्या सासूबाईंच्या मैत्रिणीची मुलगी होती आणि ती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिच्या आईवडिलांचेही अनेक वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यामुळे सासरच्या मंडळींशिवाय तिला या जगात कोणी नव्हते. मला कळत नाही का मला माझ्या जेठानीवर चीड यायची, पण आता तिच्याकडून हे ऐकून मला हायसे वाटले, कारण आता ती तिच्या नवऱ्याकडे जाणार होती आणि आता फक्त मीच या घरावर राज्य करणार होते. यामुळे मला मनापासून आनंद झाला. मी खूप खुश होऊन माझ्या जेठानीचे अभिनंदन केले आणि मी माझ्या खोलीतून बाहेर पडू लागताच माझ्या जेठानीने मला थांबवले आणि एक अतिशय सुंदर लाल रंगाची साडी मला भेट देऊ लागली. मी तिला खूप नकार दिला, पण ती ठाम होती, त्यामुळे मला ती साडी घ्यावी लागली. खरं सांगायचं तर मला ती साडी खूप आवडली होती, कारण ती लाल रंगाची साडी खूप सुंदर दिसत होती.
एक दोन दिवसांनी माझ्या पतीने माझ्या जेठानीला रेल्वे स्टेशनवर सोडले. त्यानंतर ती पतीकडे गेली. ती गेल्यानंतर घरात फक्त मी, माझा नवरा आणि माझे सासू सासरे राहिले. यामुळे मला खूप आनंद झाला की आता मी या संपूर्ण घरावर राज्य करणार आहे. माझ्या जेठानीने दिलेली साडी मी नेसली. जेव्हा मी माझ्या जेठानीने दिलेली साडी नेसली तेव्हा माझ्या नवऱ्याने मला आश्चर्याने विचारले, ही साडी कुठून आणली? मी हसत हसत सांगितले की ही साडी मला माझ्या जेठानीने दिली होती. त्यामुळे तो आनंदी होण्याऐवजी विचित्र मूडमध्ये आला. तो भुसभुशीत म्हणाला, भविष्यात वहिनीने दिलेले कपडे घालायचे नाहीत किंवा तिने दिलेले काही घेण्याची गरज नाही. मी आणेल तेच परिधान कर. तुझा सर्व खर्च उचलण्याची जबाबदारी माझी आहे आणि इतर कोणाची नाही. चल, कपडे बदलून ये. माझ्या नवऱ्याचे हे शब्द ऐकून माझे मन दुःखी झाले. मला काहीच समजत नव्हते मी काय चूक केली आहे. त्यामुळे माझे वैवाहिक जीवन दिवसेंदिवस कठीण होत चालले आहे. नियतीचे निर्णय मी मूकपणे स्वीकारले होते. मी माझ्या नवऱ्याला रजतला सांगितले, पण मला ही साडी खूप आवडते. वहिनींनी ही साडी मला खूप प्रेमाने आणि आनंदाने भेट दिली होती. मी हे बोलल्यावर आधी रजतला राग यायला लागला. त्यानंतर रागावर नियंत्रण ठेवत त्यांनी मला प्रेमाने जवळ बसवले आणि म्हणाले, हे बघ, मी ज्या गोष्टींना एकदा नकार देतो त्या गोष्टींचा जास्त हट्ट करू नकोस. मला वाईटही वाटते आणि रागही येतो. मी होकार दिला आणि ठीक आहे म्हणाले. तर तो मला आता हे कपडे बदलायला सांगू लागला. मी तुला वचन देतो की मी उद्या तुझ्यासाठी एक नवीन चांगली साडी घेईल आणि आता ही साडी काढून मला दे. तो रागाने म्हणाला असता तर आमचा वाद झाला असता. पण रजत माझ्याशी खूप प्रेमाने बोलला. तेव्हा मी पण आरामात उठले आणि कपडे बदलायला गेले. काही वेळाने मी ते लाल विकत घेतलेली साडी पॉलीमध्ये गुंडाळून पतीला दिली. रजतने शांतपणे ती पॉली स्वतःजवळ ठेवली. दुसऱ्या दिवशी त्याने मला नवीन शॉपिंग बॅग दिली तेव्हा मला आश्चर्य वाटले. मी बॅग उघडली तर आत एक नवीन साडी होती. पण ती साडी बघून माझा मूड बिघडला, कारण ती साडी अतिशय तेजस्वी आणि दिखाऊ होती. इतरांनी असे कपडे घातलेले पाहणेही मला आवडत नाही, तर मी स्वतः हे कपडे कसे घालू शकेल? आणि तिला इतक्या उष्णतेमध्ये पाहून मला खूप विचित्र आणि गोंधळल्यासारखे वाटत होते. मी माझ्या नवऱ्याकडे पाहिला आणि तो हसला आणि म्हणाला, मला माहीत होतं तुला ही साडी खूप आवडेल. आता पटकन ही साडी नेसून तयार हो. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, ठीक आहे, मी नंतर घालेन. तो म्हणाला, हो, जरूर घाल. दोन तीन दिवस असेच गेले. मीही शांतपणे माझ्या कामात व्यस्त होऊ लागले आणि मी ती साडी पुन्हा उघडलीही नाही. रजत मला सांगू लागला, मी ती साडी तुझ्यासाठी खूप प्रेमाने आणली होती. मी माझ्या नवऱ्याला एक बहाणा केला की साडीला अजून फॉल करायचा आहे. मला खूप डोकेदुखी होत आहे, म्हणूनच मी ते फॉल करू शकत नाही. रजतने शांतपणे कपाटातून साडीची पिशवी काढली आणि घराबाहेर पडला. तो गेल्यानंतर तो माझ्यावर रागावला असेल अशी भीती मला वाटत होती. शेवटी मला पश्चाताप होत होता. साडी नेसली असती तर काय झालं असतं? असो, घरात कोण पाहणार होते? माझ्या नवऱ्याचे मन दुखले होते. पण आता मी काहीच करू शकत नव्हते. आता मी स्वतःला शिव्या देत होते. रात्री माझे पती घरी आले तेव्हा मी पुन्हा त्याची वाट पाहत जागे होते की बिचारा माझ्यामुळे इतका दुःखी झाला होता.
पण रजतने मला एक शॉपिंग बॅग दिली आणि ही बॅग उघडून बघायला सांगितले तेव्हा मला आश्चर्य वाटले. मी खरेदीची बॅग उघडताच आत तीच साडी होती जी माझ्या पतीने दुपारी घरून घेतली होती. तो मला सांगू लागला, बघ, आता मी ही साडी तुझ्यासाठी पूर्णपणे तयार केली आहे. आता तू ही साडी आरामात घालू शकते. माझ्या मनातील आणखी चमकदार साडी नेसण्याचे दुःख पूर्णपणे नाहीसे झाले, कारण माझ्या नवऱ्याचे माझ्यावर खूप प्रेम होते. माझ्यावरच्या प्रेमापोटी त्याने लगेच ती साडी तयार करून घेतली आणि याच प्रेमातून माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी एक साडी आणली आणि तीही तयार करून दिली. मी हसून रजतला म्हणाले, मी उद्या नक्की अंघोळ करून घालेल. मी उद्या नाही तर रविवारी घालेल. तुम्हाला रविवारी सुट्टीही असते. पण रजत म्हणाला, नवीन कपडे घालायला उशीर करू नये. उद्या ही साडी नेसून दाखव आणि आता मी तुझी कोणतीही सबब ऐकणार नाही. मी माझ्या पतीचा सल्ला मान्य केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर अंघोळ केली आणि चमकदार साडी नेसून तयार झाले. माझा नवरा माझी स्तुती करेल याची मी वाट पाहत होते, पण असे अजिबात झाले नाही. माझी स्तुती तर सोडा, त्याने माझ्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. मी थक्क झाले. हे कसे होऊ शकते? जी व्यक्ती खूप इच्छेने कपडे आणते आणि ते घालण्याचा आग्रह धरते आणि त्यानंतर त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. मी दिवसभर हे सहन केले, पण माझ्या नवऱ्याने मला काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा मी स्वतः जाऊन त्याच्यासमोर उभी राहिली आणि विचारले, या नवीन साडीत मी कशी दिसते? माझ्या बोलण्याकडे त्याने फक्त एक नजर टाकली आणि म्हणाला, हो, तू छान दिसत आहेस. जणू काही त्याला माझ्यात रसच नव्हता. माझे हृदय तुटले. मी मोठ्या कष्टाने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि माझ्या खोलीत येऊन आडवी झाले. मी माझ्या लग्नापूर्वीचे आयुष्य आठवून रडत होते, जिथे मला कोणतीही अडचण आली नाही. माझी फक्त काही सुंदर स्वप्ने होती, पण मला माहीत नव्हते की या स्वप्नांची सत्यता रजतसारखी असेल. माझ्या आईवडिलांनी मला नेहमीच पाठिंबा दिला. माझे वडील एका कंपनीत काम करायचे आणि त्यांना एकुलती एक मुलगी होती, त्यामुळे खर्चाची फारशी अडचण नव्हती. माझ्या वडिलांचे उत्पन्नही चांगले होते, त्यामुळे माझे वडील मला नेहमी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकवायचे. जर मी त्यांना सांगितले असते की मला दुसऱ्या कोणत्या तरी शाळेत प्रवेश द्या, तर दोघांनीही माझी विनंती मान्य केली असती. चांगल्या शाळेत शिकल्यानंतर त्यांनी मला चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला आणि नंतर मी एका चांगल्या विद्यापीठात फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला. त्यामुळेच मला जगातील प्रत्येक फॅशनचा चांगला अनुभव आला. जरी मी साडी नेसली तरी मी ती छान स्टाईलने नेसायची, पण मी कधीही हद्दीपेक्षा जास्त फॅशन केली नाही. माझ्या विद्यापीठात एक मुलगा होता ज्याला मी खूप आवडायची. तो माझ्या शेजारी राहत होता आणि माझ्यासारख्याच विद्यापीठात शिकला होता. मला तो अजिबात आवडला नाही, पण तो बिचारा नेहमी माझ्यावरचे प्रेम व्यक्त करत होता. मी नेहमी त्याच्यासमोर ताव मारायचे. त्याने मला अनेक वेळा प्रपोज केले, पण मी नेहमीच त्याला फटकारले. त्या मुलाने माझ्यासाठी नातंही पाठवलं होतं. जेव्हा त्यांनी माझा प्रस्ताव पाठवला तेव्हा मला खात्री होती की माझे वडील लगेचच हा प्रस्ताव मान्य करतील, पण माझ्या वडिलांनी त्या मुलाच्या नात्याकडे फारसे लक्ष दिले नाही. तसेच त्यांनी मला याबद्दल काहीही विचारले नाही. मी खूप अस्वस्थ होत होते की माझ्या वडिलांनी उत्तर दिले नाही. नंतर मी स्वतः त्यांना विचारले की शेजारी राहणाऱ्या शर्मा काकांचा मुलगा, त्याने माझ्यासाठी नाते पाठवले होते का?
मग तुम्हाला याबद्दल काय वाटते? माझ्या वडिलांनी माझ्याकडे अशा प्रकारे पाहिले की मला लाज वाटली आणि त्यांनी मला विचारले, तुझ्या सांगण्यावरून त्या मुलाने नाते घरी पाठवले का? माझ्या वडिलांनी सांगितलेल्या या एका गोष्टीने मला आतून घायाळ केले होते. तसं काही नव्हतं, पण माझ्या आईवडिलांना माझा गैरसमज होता. यामुळे माझ्या पालकांसमोर माझी प्रतिमा खराब झाली होती. मी नकार दिला आणि म्हणाले, नाही बाबा, आजपर्यंत मला त्याच्याकडून कोणतीही अपेक्षा नव्हती. त्याला माझ्याशी लग्न करायचे होते, म्हणून मी त्याला एवढेच सांगितले की तुझ्यात हिंमत असेल तर माझ्या घरी नाते पाठवून दाखव. म्हणूनच त्याने नाते आपल्या घरी पाठवले. हे ऐकून माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. माझ्या वडिलांनी माझ्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि म्हणाले, मला माहीत आहे की माझी मुलगी हे कधीच करू शकत नाही. तू नेहमी तुझ्या आईवडिलांच्या सन्मानाची काळजी घेशील. उत्तर बघू काहीही असो, आता मला विचार करायला वेळ हवा आहे. मी शांतपणे तिथून उठले, पण मनात एकच विचार चालू होता की तो बिचारा माझ्यासाठी किती प्रयत्न करत होता. आता जर माझे आईवडील सहमत असतील तर मी त्याच्याशी लग्न करेल. मला तो आवडत नसला तरी त्याची हिंमत मला खूप आवडली. मी त्याला एकदा आव्हान दिल्यानंतर त्याने नाते माझ्या घरी पाठवले होते. याचा अर्थ तो माझ्यासाठी काहीही करू शकतो. दुसऱ्या दिवशी त्याने मला सांगितले की तुझे आईवडील आमच्या लग्नासाठी सहमत आहेत असे दिसते. बघ, दोघेही लवकरच आपल्या लग्नाला राजी होतील. तरीही मी माझ्या अभ्यासात व्यस्त होते, त्यामुळे मला त्याच्याकडे कमी लक्ष द्यावे लागले. एक दिवस तो माझ्याकडे आला आणि मला विचारले, तुझ्या आईवडिलांना आमच्या नात्याबद्दल काय वाटतं? मी त्याला गोंधळात टाकले आणि म्हणाले, बघ आता तुझे कदाचित नशीब चमकेल. हे ऐकून तो खूप खुश झाला आणि जोरजोरात हसायला लागला आणि मला लाज वाटली आणि मी त्याच्यापासून दूर गेले. तो संपूर्ण दिवस माझा खूप छान होता, पण जेव्हा मी घरी पोहोचले तेव्हा माझा सर्व आनंद व्यर्थ गेला होता. माझ्या आईने मला सांगितले की माझे वडील त्यांच्या मित्राच्या घरी गेले होते, तर माझ्या वडिलांनी लवकरात लवकर या नात्याला होकार द्यावा अशी माझी इच्छा होती. संध्याकाळी वडील मित्राच्या घरून परतले तेव्हा त्यांच्यासोबत आणखी एक व्यक्ती, त्यांचा मुलगा होता. वडिलांनी आई आणि मुलीची आम्हा दोघांची त्याच्याशी ओळख करून दिल्यानंतर ते आईशी एकांतात बोलायला गेले. मी पाहिले की माझी आई आणि वडील एकमेकांशी बोलत होते, परंतु माझी आई वारंवार नकारात डोके हलवत होती, जणू काही ती काहीतरी नाही म्हणत होती. आणि काही वेळाने दोघांचे बोलणे संपल्यावर माझ्या वडिलांनी मला एकांतात बोलायला बोलावले आणि मला विचारले, दिशा बेटी, मी तुझ्या आयुष्यात कोणताही निर्णय घेतला तर तुला तो स्वीकारावा लागेल. या प्रकरणावर माझे हृदय जोरात धडधडू लागले. मला माहीत नाही की माझ्या आयुष्यातील कोणता इतका महत्त्वाचा निर्णय माझे वडील घेणार आहेत. रजतसोबत माझे लग्न झाल्यास मला या निर्णयाला सामोरे जावे लागेल हे मला माहीत असते तर मी या लग्नाला कधीच सहमती दिली नसती. असो, सुरुवातीला सर्व काही चांगले असते, लग्नानंतरच कळतं की कोण कोणाचं.
तेव्हा मला कल्पना नव्हती की फॅशन डिझायनर आणि सुशिक्षित असूनही मी माझ्या पालकांना नाकारू शकते. त्यावेळी मी माझ्या वडिलांचा सल्ला मानून वडिलांचा निर्णय मान्य केला होता. पण मला आणखी एक धक्का बसला जेव्हा माझ्या वडिलांनी मला सांगितले की तुझे लग्न एका तासाने मंदिरात होत आहे. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. माझ्या लग्नाबद्दल माझ्या पालकांना माहिती नाही एवढी घाई का झाली? जर मी या नात्याला तयारी केली होती तर लग्नाची एवढी घाई का होती? माझ्या वडिलांना माझे लग्न त्यांच्या मित्राच्या मुलाशी करायचे होते आणि दोन तासांच्या आत माझे लग्न त्याच्याशी मंदिरात करण्याचा कार्यक्रम ठरला. मी माझ्या घाईघाईने केलेल्या लग्नाविरुद्ध कारवाई करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या वडिलांवर काहीही परिणाम झाला नाही. माझे म्हणणे माझ्या आईला समजत असताना ती मला सांत्वन देण्याशिवाय दुसरे काही करू शकत नव्हती. पण लग्नाआधी मी माझ्या वडिलांना एक प्रश्न नक्कीच विचारला होता, असा कोणता त्रास झाला आहे की तुम्ही तुमच्या शिकलेल्या मुलीला या अडाणी माणसाला सोपवत आहात? ज्यावर माझे वडील म्हणाले, माझ्या मुलीने ऐश करावी अशी माझी इच्छा आहे. माझ्यासाठी शिक्षित असणं महत्त्वाचं नाही, तर माणूस श्रीमंत होणं महत्त्वाचं आहे. हे दोघे भाऊ चांगले काम करतात आणि त्यांच्याकडे बरीच जमीन आणि मालमत्ता आहे. वर माझा हा मित्र माझ्यावर खूप दयाळू आहे. माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्याने मला त्याचा भाऊ बनवले आणि माझी प्रत्येक गरज पूर्ण केली. तोच माझा मित्र आहे आणि त्याने त्याच्या मुलासाठी तुला पसंत केले आहे. म्हणून मी माझ्या मित्राला हे नाते नाकारूही शकत नाही. मला माहीत आहे की माझी मुलगी तिच्या वडिलांचा प्रत्येक निर्णय मनापासून घेते, म्हणून माझी मुलगी माझ्या बोलण्याकडे कधीच दुर्लक्ष करू शकत नाही. जोपर्यंत शिक्षणाचा प्रश्न आहे, तो तुला वाटतो तितका निरक्षर नाही. आता हे तुझे भाग्य आहे बेटा, कृपया लवकरात लवकर स्वीकार कर. मला इतका धक्का बसला होता की मी इच्छा असूनही काही करू शकले नाही. तुम्ही माझे भले केले नाहीस. फक्त आता दोन तासांनी माझे लग्न होणार होते, त्यामुळे वाद घालणे व्यर्थ होते. लग्नानंतर वडिलांनी मला माझ्या सासरच्या घरी पाठवले. त्यावेळी माझ्या आईने मला समजावून सांगितले होते की दिशा बेटा, आता जे काही झाले ते स्वीकारावे. आता विनाकारण आग्रह करू नको आणि नेहमी आपल्या पतीची काळजी घे. सासरच्या घरी गेल्यावर तुझ्याबद्दल काही तक्रार ऐकू येऊ नये. आपल्या पतीचा कधीही द्वेष करू नको. घर एकदाच बांधले जाते आणि पुन्हा पुन्हा बांधता येत नाही. मला हे देखील माहीत होते की आता जे काही झाले ते मला स्वीकारावे लागेलच. त्या मुलाबद्दल सांगायचे तर मी माझ्याकडून त्याच्याकडून कधीच अपेक्षा ठेवल्या नाहीत. तो जे काही करत होता ते स्वतःच्या बाजूने करत होता. मी त्याचा प्रस्ताव स्वीकारला नाही. होय, मी त्याला एवढेच सांगितले होते की तुझ्यात हिंमत असेल तर माझ्या घरी नाते पाठवून दाखव. माझ्याकडे अशा फालतू बोलण्यासाठी वेळ नसल्यामुळे मी त्याच्याशी फोनवरही बोलले नाही आणि कधीतरी भेटायलाही गेले नाही. मला वाटले की माझा नवरा नेहमी त्या मुलासारखा माझा आदर करेल. हे सगळं मला जितकं सोपं वाटत होतं तितकंच अवघड वाटत होतं. माझ्या पतीने माझ्याशी लग्न केले आणि मला त्याच्या घरी आणले, परंतु तो खूप कृतज्ञ होता. तो दिवसभर आपल्या कामात व्यस्त असायचा आणि काही काम हवे असेल तर ते बोलून दाखवायचा.
माझ्या सासूबाई चांगल्या बाई होत्या. ती माझी खूप काळजी घ्यायची आणि अनेकदा रजतलाही ओरडायची की तू तुझ्या बायकोला बाहेर फिरायला घेऊन जात नाहीस, तिच्याशी बोलत नाहीस. आणि माझ्या सासूशिवाय घरात एक जेठानीही होती. तीही माझ्याबरोबर चांगली होती. म्हणजे माझे सासर चांगले होते. पण माझा असा नवरा होता ज्याला प्रत्येक गोष्टीसाठी वेळ होता. त्याच्याकडे फक्त माझ्यासाठी वेळ आहे तसे कधी झाले नाही. लग्नाच्या पहिल्याच दिवसापासून माझ्या नवऱ्याने मला सांगितलं होतं की तुला माझी वहिनी आणि आईची खूप काळजी घ्यावी लागेल आणि मी माझ्या वहिनीचा माझ्या आईसारखा आदर करतो, म्हणूनच मी तिला माझी आई मानतो. आणि ज्या दिवशी तू माझ्या वहिनीशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केलास तो दिवस तुझा या घरातला शेवटचा दिवस असेल. आणि असो, काही दिवसांनी वहिनी भावाकडे जाणार आहे, म्हणूनच तू तिच्याशी आदराने वागले पाहिजे. त्या दिवसापासून माझ्या जेठानीबद्दल मनात दुरावा निर्माण झाला होता आणि मला वाटलं तिचा नवरा इतकी वर्ष तिच्यापासून दूर राहतो, तो आता बायकोला का बोलावेल? मी हसत होते, तसेच कधी माझ्या नवऱ्यावर रागावत होते. पण माझे आश्चर्य आणि आनंद त्या दिवशी उघड झाला ज्या दिवशी माझी जेठानी लग्नाच्या काही दिवसांनी तिच्या नवऱ्याकडे गेली. म्हणजे माझ्या जेठानीबद्दल असलेला सर्व राग आणि द्वेष पूर्णपणे नाहीसा झाला होता. ती गेल्यानंतर मला घरात विचित्र वाटू लागले. या घरात काहीतरी विचित्र घडतंय असं वाटत होतं. काहीतरी विचित्र घडत आहे जे आपल्या जीवनासाठी अजिबात चांगले नाही. मला लहानपणापासून ही सवय होती की माझ्यासोबत काही वाईट घडणार असेल किंवा माझ्या आजूबाजूला असं काही घडत असेल जे योग्य नसेल तर मी त्याचा आधीच अंदाज बांधू लागत होते. मला एक दोनदा लोकांना भेटल्यावर कळायचं की ते माझ्यासाठी चांगले नाही. पण विचित्र गोष्ट म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना आणि माझ्या जेठानीला भेटल्यावर मला तसं काही वाटलं नाही. मी आनंदी होते. पण जेव्हा जेव्हा मी माझ्या पतीला भेटले तेव्हा मला असे वाटले की अशा व्यक्तीशी लग्न करून मी खूप मोठी चूक केली आहे आणि आता माझ्या आयुष्यात काहीतरी अप्रिय घडणार आहे. तर रजतला फारसा राग येत नव्हता. तो फक्त गंभीर होता आणि त्याच्या कामात मन ठेवत होता. पण मला कळत नाही का प्रत्येक वेळी मी त्याला पाहिले तेव्हा मला असे वाटले की काहीतरी मोठे घडणार आहे आणि मलाही मुद्दाम या वाईट खेळाचा भाग बनवले गेले आहे. पण प्रयत्न करूनही मला अंदाज येत नव्हता की काय होऊ शकते. मग मी बोलता बोलता सासूला खूप बोलवायचा प्रयत्न केला, पण ती खूप सरळ बाई होती, अगदी निरागस. माझ्या विचारात ती कमकुवत होत होती. तिच्या मोठ्या सूनपेक्षा तिला माझी जास्त काळजी वाटत होती. तीही आपल्या मुलाच्या या कृत्याने खूप चिडत होती. ती अशी आई होती जी आपल्या मुलाबद्दल कुठेही वाईट बोलू शकत नव्हती. माझी जेठानी गेल्यानंतर हे सर्व सुरू झाले होते. तिने हे घर सोडल्यापासून या घरातून पळून जावं असं मनापासून वाटत होतं. मी काही रानात जाऊ शकले असते, पण ते अजिबात शक्य नव्हते. आईच्या सूचनेनुसार मला इथेच राहावे लागले, काहीही झाले तरी. रजतच्या सांगण्यावरून जेव्हा मी नवीन साडी नेसली आणि त्याला माझ्याकडे बघणेही आवडले नाही तेव्हा माझे मन अगदी खचून गेले. मला वाटले कदाचित आता रजतने माझ्यात रस घ्यायला सुरुवात केली आहे, पण तसे नव्हते. खोलीत आल्यावर मी माझे कपडे बदलले होते, पण रजतलाही याचा त्रास झाला नाही. मी देखील तडजोड केली होती. यार, हेच माझे जीवन आहे आणि मला माझे आयुष्य असेच जगायचे आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुसऱ्याच दिवशी माझ्या पतीने माझ्यासाठी पुन्हा एक नवीन साडी आणली, जी पूर्वीसारखीच भडक आणि चमकदार होती.
मी नवऱ्याला आश्चर्याने विचारले, तू हे का आणलेस? तर तो म्हणाला, मला फक्त माझ्या बायकोला व्यवस्थित पाहायचे आहे. मी माझ्या नवऱ्याकडे अशीच तक्रार केली होती की याआधीही जेव्हा मी तुझ्या सांगण्यावरून नवीन साडी नेसली होती तेव्हा तुला माझ्याकडे बघणेही पसंत नव्हते, पण आता काय झालं? यावर तो हसला आणि म्हणाला, मी तुला असाच त्रास देत होतो, चल उद्याची तयारी करूया. मला पण आनंद झाला आणि दुसऱ्या दिवशी मी फ्रेश होऊन नवीन साडी नेसली. मागच्या वेळेप्रमाणे यावेळीही मी मनापासून तयारी केली होती, पण जेव्हा मी माझे कपडे घातले तेव्हा मला माहीत नाही की त्यांच्याकडून कसला तरी दुर्गंध येत होता. कपड्यांमध्ये बारकाईने पाहिल्यावर ते कोणाचे तरी उतरण असल्यासारखे वाटले. मला त्या साडीचा खूप तिरस्कार वाटत होता. मी माझ्या पतीला विचारले की हे कपडे कसे आणलेत? त्यामुळे माझे पती संकोचून मला म्हणाले, ही साडी मी कोणत्याही मोठ्या मॉलमधून आणली नाही, तर छोट्या दुकानातून आणली आहे. असे कपडे दुकानात मिळतात आणि या दुर्गंधीबद्दल तू बोलत आहेस, तुला तो वास दुसऱ्या कुठून तरी येत असेल. माझ्या पतीने माझे सांत्वन केले, पण तो काय बोलला हे समजायला मी अजिबात तयार नव्हते. रजत म्हणाला, तू माझी इच्छा पूर्ण करू शकत नाहीस का? मी शांतपणे साडी नेसून राहिले. यावेळी रजतनेही माझे कौतुक केले. मला अजिबात बरे वाटत नव्हते. साडीवरून पुन्हा पुन्हा चिडचिड होत होती. आता माझे पती दर रविवारी तेच करू लागले. दर रविवारी तो मला एक चमकदार साडी घेऊन यायचा आणि ती घालायला सांगायचा, जे मला परिधान करावे लागत होते. माझ्या पतीने मला जे काही करायला सांगितले ते मला करावे लागले. पण एके दिवशी खूप विचित्र घडले. माझ्या पतीने मला एक अतिशय सुंदर लेहंगा विकत घेतला. हा लेहंगा देखील खूप चमकदार होता आणि तो आणत असलेल्या साड्यांपेक्षा पूर्णपणे वेगळा होता. माझ्या पतीने मला सांगितले की तुला हा लेहंगा कोणत्याही परिस्थितीत घालावा लागेल. मी त्याला आश्चर्याने विचारले, असे का? मी माझ्या पतीला सांगितले की साडी नेसणे ही वेगळी गोष्ट आहे, पण असे घरात अनावश्यकपणे लेहंगा घालता येत नाही. मी काही चांगल्या प्रसंगी लेहंगा घालेल. पण माझा नवरा म्हणू लागला, प्रसंगाशिवाय तुला घालता येणार नाही, पण माझ्यासाठी तुला उद्या ते घालावे लागेल. तू मला वचन दे की तू उद्या हा लेहंगा घालशील, मग मी तुला काहीतरी सांगेल. माझ्या पतीने मला गोंधळात टाकले. मी माझ्या पतीला वचन दिले की काहीही झाले तरी मी उद्या हा लेहंगा घालेल. त्यानंतर माझे पती खेदग्रस्त झाले आणि म्हणाले, दिशा, मला माफ कर. आजपर्यंत मी तुझ्यावर जे काही वागलो ते तुझ्यावर खूप वाईट केले. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, काय म्हणताय? रजत म्हणू लागला की मी उद्या मरणार असल्याने मला तुझ्या वतीने खूप वाईट वाटत आहे आणि मला तुझी अगोदर माफी मागून मग निघून जायचे आहे. मला वाटले की माझा नवरा मस्करी करत आहे. शेवटी हे कसे शक्य आहे की एखाद्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूबद्दल आधीच माहिती असते? मी माझ्या पतीला सांगितले, विनोद करणे ही चांगली कल्पना आहे आणि हे बोलून मी तिथून निघाले. एक प्रकारे मी माझी नाराजीही माझ्या पतीकडे व्यक्त केली होती. काही वेळाने माझ्या पतीने ना मला बोलावले ना मला समजावण्याचा प्रयत्न केला. रागाच्या भरात मी पण माझ्या खोलीत पडून रडत राहिले आणि रडत रडत कधी झोपी गेले ते मला कळलेच नाही. पण माझ्या जेठानीच्या आवाजाने माझे डोळे उघडले. मी पाहिले की माझी जेठानी आणि नणंद एकत्र उभ्या आहेत, एकमेकांना मिठी मारून जोरजोरात रडत आहेत. आणि जेव्हा मी माझ्या पतीकडे पाहिले तेव्हा मला माहीत नाही की तो रात्री किती वाजता हे जग सोडून गेला होता.
हे बघून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली आणि मला स्वतःला आवरता आले नाही. अर्थात माझे माझ्या पतीवर प्रेम नव्हते, पण तो माझा नवरा होता, ज्याच्या घरात मला आधार मिळाला ते माझे सोबती होते. वर आदल्या रात्री त्याने मला जे काही सांगितले ते पुन्हा माझ्या मनात येऊ लागले. शेवटी ज्याला त्याच्या मृत्यूबद्दल आधीच माहिती आहे अशा व्यक्तीचा मृत्यू कसा होऊ शकतो? फक्त हीच गोष्ट माझ्या मनात पुन्हा पुन्हा फिरत होती आणि मला इच्छा असूनही ती माझ्या मनातून काढता येत नव्हती. यावेळी माझ्या पतीची शेवटची इच्छा माझ्या मनात आली. त्यामुळे मी तोच लेहंगा घातला आणि नववधू म्हणून तयार झाले. पण मला नवरी व्हायला उशीर झाला होता जेव्हा बायकांनी मला टोमणे मारायला सुरुवात केली. माझ्या पतीच्या मृत्यूचा आवाज ऐकून घरातील सर्व लोक जमा झाले होते आणि मी नवऱ्याच्या अर्थीसमोर नवरी बनून बसले होते. माझी नणंद आणि जेठानीही माझ्याबद्दल वाईट बोलत होत्या. त्या मला शिव्या देत होत्या. दोघांनी मला घराबाहेर हकलून दिले. माझी जेठानी मला सांगू लागली की तुला माझा दीर मरावा आणि तुला स्वातंत्र्य मिळावे हेच हवे होते. हे बघ, आता माझा दीर मेला आहे. आता इथे का बसली आहेस? जर तू वधू आहेस तर बाहेर जा आणि तुझे छंद पूर्ण कर. तिचे बोलणे ऐकून मी चकित झाले आणि शांतपणे ऐकत होते. पण माझ्याकडे एकाही गोष्टीचे उत्तर नव्हते. मी घर सोडले. घरातून बाहेर पडल्यावर थोडे दूर गेल्यावर मला माझ्या लेहंग्यात काहीतरी टोचल्यासारखे वाटू लागले. जेव्हा दुखतंय ते पाहिलं, त्यामुळे ते पाहून माझा जीव निघाला आणि मी मागे वळले, जेणेकरून मी लवकरात लवकर घरी जावे आणि माझ्या सासूबाईंना माझ्या जेठानीबद्दल सत्य सांगावे. तेवढ्यात अचानक एक कार माझ्यासमोर आली आणि मला धडक दिली आणि पळून गेली. त्यामुळे मी पोटावर जमिनीवर पडले. रस्त्यावरच्या लोकांनीच मला उठवले आणि डॉक्टरांकडे नेले. जेव्हा डॉक्टरांनी मला तपासले तेव्हा मला गंभीर दुखापत झाली नव्हती. परंतु डॉक्टरांनी मला एक बातमी सांगितली ज्यामुळे माझे जग बदलले. डॉक्टरांनी सांगितले की मी गरोदर आहे आणि पडल्यामुळे माझ्या पोटाला खूप दुखापत झाली आणि त्यामुळे माझा गर्भपात झाला. पण यावेळी रडण्याऐवजी मला घरी जाऊन माझ्या जेठानीची हकीकत सांगणे गरजेचे होते. मी घरी पोहोचले तेव्हा लोक माझ्या नवऱ्याची अर्थी उचलत होते. मी त्यांना नकार दिला आणि माझ्या जेठानीला सांगितले की तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याला जीव गमवावा लागला. तिने आश्चर्याने विचारले, माझ्यावर एवढे मोठे आरोप का करते? मग मी तिला लेहंग्यात गुपचूप लपवलेला कागद दाखवला. त्यावर स्पष्ट लिहिले होते की लेहंग्यावर काळी जादू केली जात आहे. जी मुलगी तो घालेल तिने हा लेहंगा घालू नये, कारण तो घातल्याने तिची गर्भधारणा संपुष्टात येऊ शकते. आम्ही असहाय्य आहोत, पण या मुलीला छुप्या पद्धतीने मदत करत आहोत. हा लेहंगा माझ्या पतीने माझ्यासाठी बनवला होता, जेणेकरून तो माझी गर्भधारणा संपुष्टात आणू शकेल आणि माझ्या मुलाला त्याच्या वहिनीच्या मांडीत ठेवू शकेल. काळ्या जादूद्वारे एखाद्याच्या पत्नीचे मूल दुसऱ्याच्या पोटात घालणे हे इतके त्रासदायक काम होते की एखाद्याचा जीवही जाऊ शकतो. हे ऐकून माझी जेठानी ढसाढसा रडू लागली, कारण माझ्या नवऱ्याचे त्याच्या भावावर आणि वहिनीवर खूप प्रेम होते आणि त्यांना कधीही दुःखी पाहायचे नव्हते. मुलांमुळे त्यांचा भाऊ आणि वहिनी नेहमी आपापसात भांडत असत. त्यामुळेच त्याने मला आणि स्वतःला या गोष्टीचा बळी बनवून भाऊ आणि वहिनीला मदत करण्याचा प्रयत्न केला.
त्याचे भाऊ आणि वहिनी त्यांच्यावर खूप प्रेम करत होते. त्याला हे सहन होत नव्हते, म्हणून त्याने आपल्या मुलाला काळ्या जादूचे लक्ष्य बनवले आणि आपल्या वहिनीच्या पोटात ठेवले. तसेच आपला जीवही गमावला. माझा नवरा भाऊ आणि वहिनींमुळे या गोष्टींमध्ये अडकला. त्याचा मृत्यू काळ्या जादूमुळे झाला होता, पण माझा गर्भपात हा अपघात होता. मूल गेले आणि आता सर्व काही बदलले होते. माझ्या पतीला जीव गमवावा लागला आणि माझ्या मुलाचाही जीव गेला. आता मी ते घर सोडले आहे, कारण माझ्या पतीने माझ्याबद्दल कधीच विचार केला नाही. त्याला नेहमी आपल्या वहिनीची काळजी असायची. या काळ्या जादूमुळे माझ्या पतीला आपला जीव गमवावा लागला होता. म्हणूनच मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की देवाच्या दानाशी छेडछाड करू नका. तो जे काही करतो ते वेळेवर करतो. वेळेवर केलेले काम नेहमीच चांगले असते. त्यामुळे काळ्या जादूसारख्या गोष्टींचा वापर करून आपला जीव धोक्यात घालू नका. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.